आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
माऊली फाउंडेशन व भडगाव नगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता अभियान राबवण्यात आले. दिनांक जानेवारी 17 पासून भडगाव शहरात भडगाव नगरपालिकेने स्वच्छता अभियानाला सुरुवात करून माऊली फाउंडेशनच्या स्वयंसेवकांनी ही स्वच्छता अभियानात सहभाग घेतला. परिसर स्वच्छता एकदाच करून भागणारी गोष्ट नाही, तर सतत चालणारी प्रक्रिया आहे. परिसर स्वच्छतेमुळे सार्वजनिक ठिकाणची घाण स्वच्छ परिसर करून जनतेला निरोगी आरोग्य जगण्यास मदत होतेच, तसेच परिसरही सुंदर दिसतो. हे लक्षात घेऊन नगरपालिकेचे मुख्याधिकारी रवींद्र लांडे व त्यांचे सफाई कामगार सह माऊली फाउंडेशनच्या संचालिका सौ संगीता जाधव व सर्व स्वयंसेवकांनी पुढाकार घेऊन भडगाव शहरातील स्वामी समर्थ केंद्र, शनी चौक, नदीकाठ व सुमनताई माध्यमिक विद्यालय क्रीडांगण परिसर अशा विविध ठिकाणी स्वच्छता करून ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळा करून परिसर स्वच्छ केला. यावेळी भडगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी रवींद्र लांडे, माऊली फाउंडेशनच्या संचालिका संगीता जाधव, वैशाली पाटील, प्रतिभा कुलकर्णी, रवींद्र कुलकर्णी, देवेंद्र पाटील, छोटू वैद्य, दिलीप महाजन व नगरपालिकेचे सर्व सफाई कामगार, माऊली फाउंडेशनचे स्वयंसेवक उपस्थित होते. IBN समाचारसाठी जावेद शेख, भडगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.